बर.
तू उरकतच नाही नुसतं काय मोबाईल मध्ये बघून करते काजळ बिजळ लावायची, लिपस्टिक बिस्टिक लावायची, नाकात नथ काय.
बर बर फोन आला तुला कोणाचा
कुणाचा आहे?
काय माहित, ह्याच्यानंच आहे
साजनच. हॅलो हॅलो, ये मा फोन बिन शया वगैरे
फोन आला. मराठीत बोल का,
कामामध्ये आहे का? गोळ्या घे, औषध दे इकडे कर.
कामामध्ये आहे.
हा.
बर बर.
काय काम आहे
घा, चेक कर, औषध दे, शेक दे, जाऊन ये.
आई काय करते? आई बरी का नाही?
बरी.
होय.
आईला काय झालं जाऊन दे, बरं आहे जाऊन.
आता?
दवाखान्यात नेलतं का नाही?
याडपाटिया
दवाखान्यात घेऊन गेलतो, दवाखान्यात काय खरं का?
आणि तिला रोग
होय.
होय रे.
बर.
ओय अरे देवाने एवढं चांगलं तोंड तोंड दिलंय की चांगलं बोलायचं की.
काय म्हणते बघ अंजना.
अय व्हिडिओ कॉल केलाय काय तू? अय परा आ
काय? साधं स्कूल आहे.
साधा कॉल आहे ग.
साधा कॉल आहे वय. अरे तुझा फोटो दिसला रे ह्याच्यावर म्हणून म्हणलं होतं.
जायचंय मला. हा. फोटो होय.
हा
हा. ते व्हॉट्सअपवरून ती व्हॉट्सअप चालत बसला असेल म्हणून ती ते त्याच्यावर लागला असेल.
असं आहे होय. एवढं कुठं करताय रे, अडाणी आहे आम्ही बी.
माझं माझं ते माझा ते डीपी लागलाय ना व्हॉट्सअपला.
होय का?
व्हॉट्सअपला असतं ना ते नंबर, त्याला डीपी लावलाय माझा, म्हणून ती तुला असं वाटत असेल व्हिडिओ कॉल लागलाय.
हा हा हा. आई कुठे गेली? हाय का घरी?
आहे घरी.
जेवली का?
होय, जेवली, शेक दिला, दोन दोन औषध दिलं.
ये म्हणा इकडे.
अरे रा राखी बांधायची होती एक यार, राखी बांधली नाही.
आता काय ती सरला तर मला जायचं बार्शीला, आता नाही टायमिंग आता जायला.
अरे
अरे राखी बांधायची होती र.
बघू आता एक दिवशी जा आल्यावर.
आता कसं संपून गेल्यावर.
एखादी साडी बिडी आणतो का मला?
होय. माझ्याकडे काय नाही त्या जम्पर पीस आणीन बघ तुला ब्लाऊज पीस.
अय जम्पर पीस असतंय का र?
मग आता काय गरीब परिस्थिती, काय करणार?
अरे तू गरीब नाही र, चार चार खोल्या आहे त्या, चार एकर शेत आहे, बागा येत आहे, आणि कुठनं गरीब
परत
नाही अगं माझं नाही ते म्हातारं मला असे आपल्याला आणेल.
आहे?
म्हातारे काय सगळं घेऊन जाणार काय मी आल्यावर?
माझं आम्ही आमचं आम्ही कमवू आता, ज्यावेळेस कमवू ना तेव्हा देऊ.
म्हातारा नाही मारीत म्हातारे. म्हाताऱ्याने जर मारला असता ना एवढी शाळा नसती की मला शिकवली मग.
आता अगं आम्हाला ते माहितीये का, रुपये कमाई नाही अजून आमची, माहितीये का?
हा रुपया कमाई नाही.
हा.
हा
माझी कुठं कमाई, माझी जेव्हा कमाई चालू चालू होईल तेव्हा देऊ आम्ही, नाही कुठे म्हणत तेव्हा.
मग तुझं नाही म्हाताऱ्याला मागू मग सगळं म्हणा.
हो.
म्हाताऱ्याला मागू मग सगळं हिस्सा बिस्सा.
हे.
तुझं नाही तर
आता देणं तर होत नाही म्हणा एक एखादी साडी बी.
अगं दे एखादं जम्पर पीस.
जम्पर पीस मिळतंय की आम्हाला बी जम्पर पीस.
हा, आता तेवढंच असणार आहे माझ्याकडे, माझी ताकद किती जम्पर पीस.
हा हा
ऐक.
झालं का जेवण?
झालं की.
उद्या बिद्या येईल मग राखी बिखी बांधायला.
हा य.
हा, आज जातो बाचीला ती चूर्ण आणायला. खूप चिकट झालेत ना ती चूर्ण आणि हनी मिक्स करून ती प्यायची म्हणले डॉक्टर.
हा हा.
मग ती आराम पडला म्हणून सांगितलं मॅडम डॉक्टरला.
हा.
डॉक्टरच फोन केला तर पेशंट कसे आहेत म्हणून.
हा.
हा,
हा.
बरे आहेत म्हणलं, आराम पडलाय म्हणून.
हा.
हा.
काय नाही मग.
काय बरी आहे का ती?
तिला बी ताप आलाय रात्रीपासून लय.
ताप आलाय काय?
हम्म, दाढ निघायला लागली ना, दाढ उगवायला लागली.
दाढ निघायला उभं निघायला लागली. टाकीवरचं औषध आणू का मग तुला?
हम्म. नग नग, तिला नेल तर सकाळी दवाखान्यात आणलंय.
हा, हे पतंजलीचं औषध आणतो आयुर्वेदिक.
हम्म. नको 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 पतंजलीचं, ती बारकली लेकरू असतंय उगं दवाखान्यात डॉक्टरच्या सल्ल्याने आणलंय तिला औषध. काल दिलं होतं तिला मेडिकल मधली गु
अगं मी डॉक्टरच्या सल्ल्याने आणतो, माझ्याकडे स्पेशल डॉक्टर आहे.
हा असं नका स्पेशल डॉक्टर, पण मेडिकल मधलं काल दिलं होतं तर राहिलं नाही म्हणून दवाखान्यात न्यावं लागलं.
डॉक्टरला विचारूनच आणतो ना मी. ताप आलाय म्हणतो, दाढ निघायला लागले तर काय कुठलं औषध चालतंय मग आणतो मग ते. मी आयुर्वेदिक डॉक्टर आहे, माझा नंबर आहे.
अरे पेत नाही रे ते औषध एक तर
अहो येते पण आली पळत पळत.
पळून गेली ती ना, औषध बी फेकून आली गटरीत आता.
हा हा.
हा.
ते तिला ती त्या वास मारत नाही औषध ती पतंजलीची, चांगला सुगंध वास येतो.
होय. हा हा हा. हम्म.
हा, म्हणून आणू का म्हणलं डॉक्टर सल्ल्याने.
नग राहू दे, पैसे जात्याला तुझं.
हा. पैसे काय पैसे जातील मग काय तिला करायला बघायचं नाही का?
नेलत की आज दवाखान्यात.
हा.
हा. धर.
हॅलो.
कोणी गेलं काय कामाला?
आज नाही कामच नाही आज ते त्यांना.
नाही,
हा.
हम्म.
काम होत ग.
मग
बार्शीला त्यांच्या बहिणीच्या नवऱ्याला नेलंय.
होय.
आज पूर्ण बंद आहे म्हणते ती.
हा बंद आहे आज, सगळं बंद आहे म्हणून तर फोन केलाय ना.
बंद असलं होत.
हा, जेवण केलं का नाही?
तिला जेवण बार्शीला चालू होता.
का
औषध आणायला, औषध आणायचं.
औषधाना चाललं वय?
हम्म, काल नव्हतं ना.
इकडं आण मागायला.
आता बरी का नाही मग?
नाही बरी, त्याला काय झालं?
ते बघ आजारी म्हणायचं होतं ना.
आजार तर आहेच मग ते आपलं एकदम तूप खाल्लं की रूप नसते येत. थोडं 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 आराम पडत राहणार.
हा तेवढे बरोबर आहे. हम्म तेवढे आहे.
हा, औषध चालू आहेत मग. का दोन हजारचे औषध आणली आता, आज अजून हजार रुपये औषध आज आणायचं.
होय मग जाऊ दे बाबा मग.
हा.
आईला बरं नसल्यावर काय असतं पण.
आता कसं आहे माझ्याकडे कसं आहे ते स्पेशल डॉक्टर आहे.
होय.
कवा कवा बी फोन शकतो करू शकतो, कवा बी नाही नाही मारत कधी फोन करा.
मागणं मागणं घ्या.
होय.
काय काय होते काय नाही पेशंट
जेवण बिवण केले का नाही मग?
हा, केलं जेवण मी ते शेक दिला सकाळी, जेवण करायला लावलं, औषध दिलं.
होय.
हा. ते तेल मालिश करून छातीला पाठीला ते तेल असतं त्याला त्या
दे इकडे ती दे
बघत जा बाबा सगळं चोळ आपलं अंग हे हातपाय.
तेलामध्ये ना ते ते वेगळं तेल असतं
अगदी किती इकडे.
हा
ते मेडिकल
हातपाय चोळलं म्हणजे बरं वाटतंय म्हणते राय.
हातपाय चोपत जा, हातपाय धुवून पाणी पित जा.
चोपत जा तेल लावून हे आपलं.
ती रामदाशीची बायको चोपते, आबा चोपते.
हा
हा, दोघं दोघं जण आहेत सेवा करायला.
मी येऊ का चोपायला?
होय. अंजना काय म्हणते बघ, मी येऊ का चोपायला म्हणते.
मी येऊ का?
तुमचं काम नाही इकडं.
अरे काय नाही मागत तुला मी. काय नको करू मला खायला प्यायला, मला मस्त आहे माझ्या घरी.
फक्त फक्त आईला बघायला येणार.
हा, खायलाच कोण नाही आमच्या घरी म्हणून बोलवतोय उलट.
बघून नीट नीट झाल्यावर एक घेऊन येईन तिकडं.
आ
हा,
नीट झाल्यावर घेऊन येईन म्हणलं.
हा हा घेऊन ये मग.
दहाला येत नाही ना घर सोडून.
हा आबा गेला का शर्टावर हे?
बरोबर नाही. आबा गेला सकाळी शर्ट.
आकर आ
होय बर बर. मका ही चांगली आली का नाही?
होय, चांगली आली की आता अजून एक डोस द्यायचा आहे.
शेताळ्यात पाणी हे काय बरं असेल की.
सगळं आहे.
होय. पाऊस पडला का रे परवा दिसत?
पडला की.
पाऊस पडला का?
होय.
तिकडे बी लय झाला परंड्याला.
रानात सगळं पाणी जातं तर.
होय.
हा,
आता बांगडी
पाणी वाहत बाहेर वड्या वड्यासारखं रानात बाहेर.
संस्कार हम्म संस्कार शाळेत आला का नाही आज?
गेलाय की शाळेत.
आज चालू आहे मग शाळा ही. दुकानं वगैरे सगळी बंद आहेत, हॉटेल बिटेल.
पण काहीतरी असणार. काय काय कशामुळे बंद आहे?
महाराष्ट्र बंद आहे आज, काहीतरी झालं जणू कुठं ना ते मुसलमानाचं काय झालं जणू.
होय.
हम्म हा मुसलमानाचं काहीतरी झालं जणू रे, कोणतरी काहीतरी की.
महाराष्ट्र बंद आहे काय?
पूर्ण भारत भर.
हा पूर्ण.
त्या दिवशी ती पोरगीचं बी नव्हती का डेथ झाली?
हम्म
हा
ही घालायची.
ती पोरगी बी नव्हती का मेली?
हा हा मोठा झाला माहिती
हम्म
एक झालाय.
हम्म
डॉक्टर लोकांनीच केलाय ते.
हम्म.
आईला बघत जा बाबा नीट रे, आई आहे तर सगळं आहे.
आकर.
हम्म.
हम्म नाहीतर काय नाही खरं.
काय तू काय असंच म्हणते?
पिवा इकडे की मामा काय म्हणते काय नाही.
मेकअप करते रे माझा.
काय म्हणते ते नुसतं असंच म्हणते.
इकडे घे पिव.
बोल की तो मग.
अरे लय आगाव आहे रे, लय ताप देते आईला.
हो दे वर तिकडं.
हप्पी बोल ग ना ना. अरे मला तर का नाही थोडं बी करत नाही.
ए पिऊ.
Rakshabandan ला ड्रेस घेतला तिनं.
हा
पप्प्यानी Rakshabandan ला ड्रेस घेतला तिला.
हा.
हो.
ए पिऊ.
आता लय झंगापंगा दिसते पिवडी.
आता काय करणार, टेकलीन बिकलीन काय लावते बघ ती.
होय र,
अयो असं काय करणार बाबा, कस लावलं
लय झंगापंगा लय झंगापंगा दिसती पोरगी.
हा.
हम्म.
आता काय करणार बाबा. स्वयंपाक कोण करते?
गप गा, तसलं लावू नको.
ए पकड ते अनिता.
आणि आणि तर करून देते का?
हम्म.
बर बर काय मग
आम्हाला कुठं सुधारते तेव्हा ती आया जरी असली मग कोण करणार?
सुधरत. आ
आया जरी असली कोण करणार का दुसरं?
आ कोण करणार र, कोण करणार? तुझं बी होऊन जात नाही लवकर.
बाशीत जाऊ कसं, बाशी बंद असणार आहे का नाही?
हा बारशी बंद असणार मग दुकान, दवाखाना चालू असेल मग.
नाही नाही, दवाखाना चालू आहेत की.
त्या कोण चालू आहेत ना, मग
हम्म.
हा हा
आणतो मग औषधात. तरी डॉक्टर म्हणले औषधानं जावं म्हणले, पाठवले म्हणले दुकानात चूर्ण.
हा आणायचं औषध. होय
हं. आणि आणि हे दोन घेऊन घ्या म्हणले, कप सगळं पडेल म्हणजे.
होय. आणि ती उतरून टाकलं का सांगितलेलं?
काय खरं आहे का ती, काय खरं नाही बघितलं नाही.
हा हा
हं. चार देव देवरसाचं बघितलं
करून बघावं लागतंय ना.
केले चार देवरसाचं देव देवरसाचं पाचवा देवराशी डॉक्टर होता, तिने पाणी त्यात छातीत.
हा हा हा
हम्म. कुठे सगळं ती हा देव ह्याचं देवराशी.
होय होय.
हम्म.
आता कुठे आहे मग, घरी का बाहेर आहे?
चाललोय ते बार्शीला.
झालं ना, चला चला.
हा फाट्यापर्यंत चालत जायचं.
नानाची गाडी नाही काय?
नाही काय करायचं पेट्रोलला कार
ते बघ. हा
पेट्रोलला कार यायचं शंभर जायचं शंभर दोनशे रुपये.
नाही नाही एवढं नाही लागत,
हा.
एक लिटर भर लागतं एवढं पेट्रोलचा विचार.
मग दिवस टाइम वेस्ट होत आहे की वेस्ट वेस्ट.
अगं आवरेज नसते या गाडीला.
पेट्रोलचा तुम्ही विचार करतात र किती पेट्रोल. हा
अगं त्या गाडीला आवरेज नाही जुन्या गाडीचे वीस वर्षापूर्वीच.
हा गुडर गुडरला असं वाजते ना आवाज.
जाय जायचं पस्तीस यायचं पस्तीस सत्तर रुपये मध्ये काम होतंय.
हा
हा. जुन्या गाडीला लय पेट्रोल लागतं याला.
यायचं जायचं टाइम लागते,
हा.
उशीर होत आहे ना, पण ती ये येन जा जा.
मग काय करणार, उशीर तर होणारच.
उडदा आल्यात कर काळ्या तिकडं,
काढ आले ती.
काळे बिळे पडलेत का?
होय काळी पडली ती.